नमस्कार, इंदिरा भाऊ नैसर्गिक शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी Amrut Kulkarni चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. लिंबोळी अर्क, लिंबोळी अर्कामध्ये अनेकविध घटक असतात. त्यामध्ये ॲझाडिरेक्टिन इंडिका, सालानिन, मेलिऑन्ट्रिओ आणि अशाच पद्धतीने आपण लिंबोळी अर्काचा व्हिडिओ करत आहोत. पहा, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहा, लिंबोळी अर्काचं आपल्याला कलेक्शन करायचं आहे. इथे आपण काय केलं आहे, सुरुवातीला लिंबोळी अर्क जो याच्या आधी झाला होता त्याचं कलेक्शन अशा पद्धतीने केलं आहे. आता आपल्याला दुसरा जो लिंबोळी अर्क उरलेला आहे तो लिंबोळी अर्क गाळायचा आहे. ही एक चाळणी, याच्यावर आपण पण हे फडकं ठेवणार आहोत. म्हणजे काही जर किडा काही म्हणजे काही जर अडकलं कचरा काढीत त्याच्यासाठी. आता पहा कसं गाळतो मी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. याचं प्रमाण सांगणार आहे, काय फवारायचं आपल्याला, किती फवारायचं. दोन पद्धतीने आपल्याला हा अर्क गाळता येईल, म्हणजे दोन्ही पद्धतीने गाळला जातो. खाली चाळणी आहे, वर हे आहे वस्त्र आहे. दोन पद्धतीने ते वस्त्र गाळ होतं. काळी कचरा काही त्याच्यात अडकत नाही, जात नाही. परत हे जो काही पल्प आहे तो टाकणार आपण. आणि हा पल्प परत एकदा गाळा. खूप घट्ट झालेला आहे तो अर्क, कन्सिस्टन्सी. आपण हे दोडकं आता सगळ्यात घालणार आहोत. जास्तीत जास्त आपण ते जे वस्त्र आहे ते गाळण्याचा प्रयत्न करणार आहोत. शूट चालू आहे ना?
आणि हा अर्क गाळल्यानंतर कॅमेरावर करा. याचं प्रमाण आता प्रति टाकी आहे, प प्रतिपंप प्रतिपंपाला जवळजवळ चारशे ते साडेचारशे मिली एका पंपाला, म्हणजे पंधरा लिटरच्या पंपाला साडेचारशे मिली जर वापरला हा, किमान चारशे ते साडेचारशे मिली जर वापरला तर जमता आपला अर्क हा. याच्या स्टिकर टाकायची सुद्धा गरज नाही. जर तुम्हाला आवश्यक जर वाटलं तर स्टिकर टाकू शकता. अशा पद्धतीने आपला हा अर्क चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी चेचाळीस चोपन्न ह्या व्हॉट्सअप क्रमांकावर जर ऑर्डर केला आपण योग्य त्या भावात साधारणपणे अडीचशे रुपये प्रति लिटर याप्रमाणे आपण तो अर्क देऊ. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.